नमस्कार, मी Abhishek Karnik आणि आपण बघत आहोत Abhishek Karnik Official. तर आजचा आपला विषय आहे आरक्षण आणि आपण सर्वांनाही माही माहीत असेलच, आत्तापर्यंत म्हणजे सगळ्यांना माहीत झालेलंच आहे की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आज महाराष्ट्रामध्ये खूप गाजत होता. याच्या आधी म आंदोलन झालं होतं मराठा समाजाचं आरक्षणाच्या बाबतीत आणि तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना एक जी आर काढला होता आणि त्या जी आरनंतर मग मराठा समाजाने आपलं जे आंदोलन आहे ते मागे घेतलं होतं आणि आता त्याच्यानंतर परत आता जे हे आंदोलन आहे ते आंदोलन परत आता उभं राहिलं. मराठा समाजाचे जे आंदोलनाचे हे जे मुख्य नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांनी अल्टिमेटम दिलं होतं सरकारला की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर पूर्ण करा, नाहीतर मग आम्ही मुंबईला धडकतोच आहे, आझाद मैदानला आम्ही उपोषण करू. आणि त्याप्रमाणे मग त्यांनी त्यांचं उपोषण गणपतीच्या पिरियडमध्ये चालू केलं आणि मोठ्या संख्येने मराठा समाज तिथे आझाद मैदान आणि त्या परिसरामध्ये आला. नवी मुंबईपर्यंत जेव्हा ते पोचले तेव्हा त्याच्यानंतर सरकारने बराचसा जो आहे ट्रॅफिक जो आहे म्हणजे म मोर्चाला येणारे जे लोकं होती त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि ही गोष्ट जेव्हा मनोज जरांगे यांच्या लक्षात आली तेव्हा मनोज जरांगे यांनी सरकारला चकवा देत आझाद मैदान जे आहे ते लोकल ट्रेनच्या मार्गे गाठलं. ते नवी मुंबईवरनं सी एस टीला आले आणि मग तिथनं ते आझाद मैदानला पोचले आणि अशा तऱ्हेने त्यांचं उपोषण सुरू झालं या गणपतीच्या पिरियडमध्ये. आणि आपलं सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये मुंबई ही आर्थिक राजधानी आहे देशाची आणि इथे मोठ्या प्रमाणात लोकं का व्यवसायासाठी येत असतात आणि खास करून हा जो साऊथ मुंबईचा जो परिसर आहे तिथे मोठमोठे ऑफिसेस आहेत, सरकारी कार्यालय आहेत, त्याच्यानंतर फॉरेन जे आहेत फॉरेन ॲडमिनिस्ट्रेशनचे पण का ऑफिसेस आहेत आणि एम्बसीज आहेत. तर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे साऊथ मुंबईमध्ये या अशा मोठ्या प्रमाणात या सगळ्या ज्या इमारती आहेत आणि ति उभ्या आहेत. तर आपण बघितलं असेल की हे जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये मराठा समाज जो आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं इकडे मुंबईत आला आणि एकदम मोठ्या प्रमाणामध्ये इथे आल्यावर काय होऊ शकतं म मराठा समाज रस्त्यावर उतरल्यावर हे त्यांनी दाखवून दिलं. आणि सरकारनी त्यांची कोंडी करण्यासाठी आजूबाजूची जी खाऊगल्ली आहे त्यानंतर खाऊगल्ली ही बंद केली. त्यानंतर मग त्यांनी अजून बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत की जेणेकरून शौचालय शौचालय आहेत शौचालय पण त्यांनी बंद केले, जे सार्वजनिक शौचालय होते ते बंद करायला लावले. आणि असे फूड स्टॉल्स जे सी एस टी आणि त्याच्या परिसरामध्ये जे फूड स्टॉल्स आहेत ते पण सगळे पोलिसांच्या पोलिसांना सांगून ते सगळे फूड फूड स्टॉल्स जे आहेत ते बंद करायला लावले. तर अशा प्रकारे सरकारने कोंडी करायचा प्रयत्न केला, पण मराठा समाज जो आहे तो ते कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या गोष्टींना घाबरला नाही, तो माघारी गेला नाही आणि त्यांना नंतर मग बाकीचा जो आहे इतरही मराठा समाजाकडनं त्यांना रसद पुरवण्यात आली आणि जो आंदोलन आहे ते आंदोलन अजून चि चिघळत चाललं होतं. हायकोर्टाकडनं एक दिवसाची परमिशन मिळाली होती, एक ते दोन दिवसाची परमिशन मिळाली होती आणि ती परमिशन जी आहे मुदत संपत आली होती आणि ती मुदत अजून वाढवून घेण्यासाठी मराठा समाजाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांचे जे वकील होते सतीश मानशिंदे यांनी पुढे कोर्टामध्ये अजून वेळ मागून घेतला होता. आणि या सगळ्या विरोधात भाजपच्या गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते ॲक्च्युली म्हणजे अनऑफिशियली भाजपाचेच आहेत ते असं आपण म्हणायला पाहिजे, कारण की एका मोठ्या नेत्यांच्या त्यांच्यावर हात आहे असं आपण समजून चालू आहे. तर तो ते लोकही कोर्टात गेले होते या सगळ्या आंदोलनांच्या विरोधामध्ये आणि इथनं आंदोलन उठवावं या विरोधात कोर्टात गेले होते. आणि हा सगळा गणपतीचा पिरियड होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे आपल्याला माहिती आहे की ट्रॅफिकचे जे सिच्युएशन असते ती क्रिएट होते आणि सी एस टीचा आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्ण मराठा समाजांनी त्यांच्या गाड्या बिड्या सगळ्या ज्या आल्या होत्या त्यांनी सगळा व्यापून गेला होता. आणि आपण बघितलं असेल की हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आता पूर्ण म्हणजे चिघळत जाणार अजून असंच दिसत होतं. आणि मनोज जरांगे पाटील आहेत त्यांनी तर सरळ सांगितलं होतं सरकारला की एक तर आमच्या मागण्या पूर्ण करा, नाही तर आम्ही काही इथनं उपोष उपोषणातनं उठणार नाही. एक वेळ आमचा जीव गेला तरी चालेल, पण उपोषणापासनं उपोषणावरनं उठणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. तर अशाच प्रकारे जो डेडलॉक होता तो एक समाज मराठा समाजाचे आंदोलनकर्ते आहेत आणि सरकारमध्ये डेडलॉक निर्माण झाला होता. आणि शेवटी मग त्यामधनं तोडगा काढण्यात आला सरकारकडनं. ते शिंदे समितीचे जे होते तेही एकदा मनोज जरांगे पाटील यांना भेटून गेले होते, पण त्यानंतर काय सुरुवातीला असा तोडगा काय निघाला नाही. पण शेवटी पाच दिवस झाले आणि पाचव्या दिवशी ह्या जो आहे काही मागण्या ज्या आहेत त्या मागण्या मान्य करून हा तोडगा काढण्यात आला आणि आंदोलन जे आहे हे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी यांचं जे उपोषण आहे ते उपोषण त्यांनी ते मागे घेतलं. तर साधारणतः आठ मागण्या आहेत, त्या आठ मागण्यामधल्या जे सहा मागण्या ज्या सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि जे दोन मागण्या आहेत त्या दोन मागण्या त्यांनी त्याच्यासाठी एक महिना आणि दोन महिना असा एक वेळ मागून घेतलेला आहे, कारण का त्यावर अजून जरा थोडंसं नीट माहिती घ्यावी लागेल त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी. आणि सरसकट जे आहे म मराठ्यांना ओ बी सीमधनं जे आरक्षण पाहिजे होतं तसं काय सरकारकडनं काय असं मंजूर करण्यात आलेलं नाही आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आता मी तुम्हाला मागण्या ज्या आहेत ज्या सरकारने मान्य केलेल्या आहेत सहा मागण्या त्या वाचून दाखवतो. पहिली जी मागणी आहे ती म्हणजे हैदराबाद गॅजेटची तात्काळ अंमलबजावणी करणार. तर हैदराबाद गॅजेट जे आहे त्यानुसार अंमलबजावणी कर करण्यास जी आहे ती मागणी जी धरली होती मनोज जरांगे पाटील यांनी, तर ती एक मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे, म्हणजे ती मान्य करण्यात आलेली आहे. दुसरी जी आहे ती मराठा आरक्षण आंदोलन करते मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत व नोकरी देण्याबाबत प्रलंबित राहिलेली कार्यवाही तातडीने करण्यात येणार. ही जी मागणी आहे की या आंदोलनामध्ये जे मराठा समाजातले जे लोक मराठा समाजातले जे लोक आंदोलनकर्ते होते ते जे मृत्युमुखी पडले त्यांना मोबदला मिळवण्यात यावा आणि त्यांच्या घरातल्या जी व्यक्ती आहे त्यांना शास सरकारमध्ये एक शासकीय ह्याच्यामध्ये सेवेमध्ये नोकरी मिळावी, तर ही जी मागणी आहे ती सरकारने मान्य केलेली आहे. त्यानंतर मराठा आंदोलनकरांवरील गुन्हे मागे घेण्याबाब बाबतची उर्वरित प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार. ही एक माग तिसरी मागणी जी आहे ती सरकारने मान्य केलेली आहे की जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते मागे घेण्यात येतील. आणि चौथी मागणी जी आहे त्यामध्ये आत्तापर्यंत शोधलेल्या अठ्ठावन्न लाख नोंदी सर्व ग्रामपंचायतींच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात याव्यात. ही कार्यवाही सर्व जिल्हाधिकारी यांना त्यांच्या जिल्ह्यात पूर्ण करणार. म्हणजे आतापर्यंत जे अठ्ठावन्न लाख ज्या नो नोंदणी आहेत ज्या सापडलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात याव्यात. ही जी कार्यवाही आहे ही प्रत्येक जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण करण्याचे जे आदेश आहेत ते देण्यात येतील. त्यानंतर पाचव्या नंबरची जी आहे मागणी त्यामध्ये जात प्रमाणपत्र पडताळीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसात पूर्ण करावी. म्हणजे जात प्रमाणपत्र जे सादर करण्यात येईल ते त्याची जी पडताळणी आहे त्याची जी कार्यवाही आहे ती नव नव्वद दिवसामध्ये ती पूर्ण करावी लागेल जात प्रमाणपत्रासाठी जेव्हा हे ॲप्लिकेशन जाईल तेव्हा. आणि सहावी जी आहे ती न्यायमूर्ती निवृत्त संदीप शिंदे समिती डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून त्यांची अभिलेख नोंदणी शोधण्याची कार्यवाही सुरू ठेवावी. म्हणजे ती शिंदे समिती जी नेमण्यात आली होती तर त्यांना पुढे एक्सटेन्शन देण्यात यावं ही एक मागणी आहे. तर ती जी ही एक मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि जे दोन मागण्या ज्या आहेत त्या होल्डवर ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या आहेत म मराठा हे कुणबीचा हा जी आर काढण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी, म्हणजे मराठा समाज हा कुणबीच आहे, ह्याचा जो जी आर आहे हे काढण्यासाठी दोन महिन्याचा जो कालावधी आहे तो सरकारने मागून घेतलेला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि अजून एक जी आहे सातारा गॅजेट गॅजेटियर जो आहे तो लागू करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी, म्हणजे सातारा गॅजेटियर जो आहे त्यानुसार पण काही लागू करण्यासाठी अजून एक महिना सरकारने तो मागून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या ज्या दोन मागण्या आहेत त्या प्रलंबित ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि अशा तऱ्हे हा जो एक साधारणतः ह्या ज्या सहा मागण्या आणि दोन प्रलंबित मागण्या ह्या सगळ्या गोष्टी मनोज याचा जी आर काढण्यात आला आणि तो जी आर घेऊन राधाकृष्ण विखे पाटील आणि शिवेंद्र राजे आणि प्रताप सरनाईक ती तिघंजणं हे सरकारकडनं होते. ते लोक तिथे आंद मनोज जरांगे यांच्या इथे उपोषणाच्या इथे तो जी आर घेऊन पोचले. त्यानंतर मनोज जरांगे यांनी लिंबू सरबत पिऊन ते उपोषण सोडलं आणि तिकडे जे जेवढे आंदोलन क करते आलेले होते मराठा समाजाचे त्यांना तो जी आर वाचून दाखवला आणि त्यांच्याकडनं आंदोलन थांबवण्याची परवानगी त्यांनी उपोषण जे आहे उपोषण सोडण्याची परवानगी मागितली. आणि मग तिकडच्या लोकांनी तिक जेव्हा त्यांना होकार दिला तेव्हा त्यांनी आपलं उपोषण सोडलं. तर आता हे सगळ्या या गोष्टी आता उपोषणाच्या तर उपोषण तर आटोपतं घेण्यात आलं, पण हा जो जी आर काढण्यात आला आहे तो जी आर हा सरकारने शेवटी म्हणजे आता त्यांनी वेळ मारून नेण्यासाठी हा जी आर काढलेला आहे का ह्या जी आर तोंड तोंडाला पानं पुसायची कामं केलेली आहेत हे आपल्याला आता पुढे येत्या काळात आपल्याला समजेलच. पण एक जे आहे आपण बघितलं तर ज्या मागण्या आहेत ना साधारणतः ते एक अशा आपण जर नीट जी आर जर चेक केलं की सहा मागण्या जे ते दिसत आहेत तर ते बऱ्यापैकी मराठा समाजाला फेवरमध्ये अशा त्या मागण्या दिसत आहेत. त्या त्या पूर्ण जर ॲप्लिकेबल त्यांनी केल्या तर ते मराठा समाजाच्या फेवरमध्ये या मागण्या आहेत. खास करून हे आरक्षणाच्या बाबतीमध्ये नोंदणीमध्ये या सहा मागण्या मराठा समाजाच्या फेवरमध्ये आहेत. आणि बाकीच्या दोन ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पण जर लागू झाल्या तर माझ्या मते हे जे उपोषण आहे मनोज जरांगे पाटील यांचं हे आपण सक्सेसफुलच समजायला पाहिजे. फक्त एवढंच का या मागण्या ज्या आहेत या आता पूर्ण लागू होणं गरजेचं आहे.
आता राहिला विषय आरक्षणचा. मग आरक्षण आता मराठा समाज आहे किंवा इतर पण बाकी समाज आहे आणि म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये आपण जर बघायला गेला तर आज ओपन कॅटेगरीतल्या लोकांना आरक्षण नाही आहे. आणि हा ओपन कॅटेगरीमध्ये पण बरेचसे जे लोकं आहेत ते फायनान्शियली बॅकवर्ड असतात आणि त्यांनाही म्हणजे ते त्यांची जी मुलं आहेत आज जे ओपन कॅटेगरीमध्ये त्यांना पण आरक्षणाची गरज वाटते. कारण का शेवटी आज हा जसा मराठा समाजमध्ये मोठ्या प्रमाणात आज जे आहेत की फायनान्शियली परिस्थिती जी आहे ती चांगली नाही आहे. आणि तशीच जी परिस्थिती आहे समजा आपण ब्राह्मण समाज म्हणा, सी के बी समाज म्हणा किंवा इतरही जे बाकीचे समाज जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांची पण सगळ्यांचीच म्हणजे असं प्रत्येक समाजामध्ये अशी परिस्थिती आहे की जिथे सगळे काय फायनान्शियली वेल सेटल्ड आहेत अशातली गोष्ट नाही आहे. आणि सगळ्यांना आरक्षणाची त्याच्यामध्ये गरज भासते. प्रत्येक समाजातील जो ग घटक वर्ग असा आहे की ज्यांच्याकडे शिक्षण म्हणजे मुलांसाठी चांगलं उच्च शिक्षणासाठी त्यांना फीज भरायसाठी पण पैसे नसतात आणि मोठ्या प्रमाणात जी अडचण निर्माण होते ती आज प्रत्येक समाजामध्ये ही अशी परिस्थिती आहे. आणि तसं बघायला गेलं तर सगळ्या समाजाला आरक्षणाची गरज आहे. मराठा समाजाने जे मागण्या केल्या आहेत तर त्या पण आपण त्यांच्या समाजाच्या दृष्टीने बरोबरच आहेत असं म्हणायला पाहिजे. आणि इतर पण जे ओपन कॅटेगरीमध्ये जे समाज आहे त्यांनाही आरक्षणाची गरज आहे. आणि ते तसं बघायला गेलं तर दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने जे आहे हे जे ओपन कॅटेगरीतले जेवढं प्रवर्ग आहे त्यांना त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एसच्या मार्फत दहा टक्के आरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि मला तरी वाटतं ओपन कॅटेगरीतल्या ज्या लोकांनी आहेत हा जो दहा टक्के आरक्षण जो ॲप्लिकेबल आहे याचा निश्चितच फायदा उठवायला पाहिजे. सरसकट प्रत्येक समाजासाठी असं नाही आहे, पण ते ओपन आहे, ओपन कॅटेगरीतल्या सर्व समाजांसाठी एक दहा टक्के आरक्षण आहे. आणि हे दहा टक्के आरक्षण जर समाज ओपन कॅटेगरीतलं जर पूर्ण आपण महाराष्ट्राच्या बाबतीत जरी हे केलं तर त्यांनी जर फायदा उठवला या ह्याचा तर बऱ्यापैकी त्यांना ह्याच्यातनं पुढे म्हणजे मुला मुलींना त्यांचं जे फ्युचर आहे त्या फ्युचरमध्ये त्यांच्यासाठी फ्युचर ब्राईट करण्यासाठी खूप महत्त्वाचा जो रोल आहे हे ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे त्यामार्फत होऊ शकतं. आणि जसं आता हा आरक्षण हा जो विषय आहे आज बऱ्याच वर्षापासून या आरक्षणावर आपली चर्चा होते. आरक्षण पूर्णपणे आरक्षण बंद करण्यात यावं अशी मागणी होते की फक्त मेरिटवरच हे सगळ्यांना म्हणजे कुठेही श ॲडमिशनच्या बाबतीत म्हणा, सरकारी नोकरी म्हणा, या सगळ्या गोष्टीमध्ये मेरिटवरच देण्यात यावं असं जी मागणी आज होते. पण आपण तसं बघायला गेलंच तर आज आपल्या भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे हा एक गरीब तबका आहे ज्याला आज चांगलं शिक्षण आणि हे सगळे घेण्यासाठी त्यांच्याकडे कुठलाही साधनसामुग्री नाही, तर तेव्हा हे आरक्षण जे असतं ते आरक्षण त्यांच्या कामाला येतं आणि तो एक गरीब वर्गामध्ये असलेला जो तो घटक आहे तो पुढे शि शिक्षणाच्या दृष्टीने एक त्यांचं चेंजेस होतात आणि एक चांगल्या वर्गामध्ये ते येतं. सो हे आरक्षण असायला पाहिजे. आणि खास करून आता सध्याची परिस्थिती बघता तर शेड्यूल ट्राईब्स जे आहेत, शेड्यूल ट्राईब्सना खूप गर ह्याच्यामध्ये ज्या शेड्यूल ट्राईब्स म्हणजे आदिवासी आहेत, ह्यांचं तर कुठल्याही परिस्थितीत आरक्षण काढून घेण्याचा काय प्रश्नच येत नाही. त्यामुळे तर ह्याच्यावर एक खूप मोठी अशी चर्चा अजून होऊ शकते. पण माझ्या मते तरी आजच्या घडीला शेड्यूल ट्राईब्स हा असा वर्ग आहे की ज्यांना सगळ्यात जास्त आरक्षणाची गरज आहे. बाकीच्या वर्गांना पण आहेत, पण आपण बघतो की या सगळ्या गोष्टींना एक लिमिटेशन आहे. तर ह्याच्यावर अजून मोठी चर्चा होईल आणि पुढेही होत राहणार. Let us see. Thank you.